अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, आज स्वामींचं लाईव्ह नामस्मरण झालं. काय माहिती का, आज माऊलींना वरती बसायची इच्छा नाही आहे. बऱ्याच वेळ स्वामींचं नामस्मरण, अभिषेक, बरीच सेवा स्वामींनी करून घेतली सगळ्या भक्ताकडून लाईव्ह. तसंच बघा, स्वामींसाठी ताईंनी एका गजरा दिलेला आहे. बघा, खूप मोठा गजरा आहे स्वामी, तो सुद्धा लाईव्हमध्ये काढला होता. गजरा दिला आहे ताईंनी, गुलाबाची फुलं दिले, चाफ्याची फुलं सोन्याने दिले. म्हणजे आज स्वामींची खूप मज्जा आहे बघा. स्वामीं तसंच बघा, हा बेसनचा लाडूसुद्धा खाल्लेला आहे, पाणी स्वामी पिले. आणि आज स्वामींनी अडीच हजार सेवेकरांसोबत लाईव्ह नामस्मरणाची सेवा करून घेतली. स्वामी साक्षात तिथं बसले होते आणि स्वामी अजूनही जागचे उठायला तयार नाही आहेत. तर बघा, बाकीचे देवी देवता बिचारे आंघोळ करून बसलेले आहेत. कारण काय झालं, आज थोडं कामाचा लोड जास्त असल्यामुळं आज पूजा झाली नाही माझी. आणि जे देवी देवतांचं आसन आहे ना, तर एका आसनावरती काय माहिती मी दुधाचा छोटासा तांब्या ठेवला होता, तो सांडला. तर ते मी धुवायला टाकलं आणि त्याच्यानंतर काय झालं, मी दुसरं रेड कलरचं टाकलं नाही का काल सकाळी. तर त्याच्यावरती पण असं नाही का, चहा स्वामींना ठेवलेला तो चहा सांडला त्याच्यावरती. त्यामुळे दोन्हीचे दोन्ही सगळे हे आसन आहेत ते धुवायला टाकलेत. पण सगळ्या देवी देवतांना बघा, असं छोटंसं आसन आहेत माझ्या घरामध्ये, त्याच्यावरती मी सगळ्या देवी देवतांना ठेवणार आहे. तसंच आज गणेश चतुर्थी आहे, गणपती बाप्पाची पण छान पूजा केली. गणपती बाप्पाचं आवडतं स्वतःचं फुलसुद्धा बाप्पांना अर्पण. तर बघा, कधी कधी काही काही गोष्टी अशा घडतात की नाही का, असं खूप काही जाणवतं. आज काय झालं की सकाळपासून पूजाच नाही झाली माझी, कदाचित स्वामी म्हणून नाराज असतील. त्यामुळे आज बघा स्वामींनी कपडेसुद्धा घालून का कपडे घालून घेत नाही स्वामी, टोपी घातलेली आहे लाईव्हमध्येच. मी लाईव्ह आजचा चेक करा. आणि कधी कधी देवालासुद्धा गोडी लागलेली असते, आपलं जे रुटीन आहे ते बदललं तरीसुद्धा देव वाट बघत असतो ना आंघोळीची, चहाची. तर स्वामींना आता छानशी आंघोळ घातली बघा. स्वामी खूप हट्ट करतात कधी कधी, अशा लीला स्वामींच्या बघायला मिळतात. आणि स्वामी म्हणजेच आपले माऊली. आणि कसं असतं आपले, कसं आई, आपली मुलं, आपलं आपण कसं एकमेकावरती नाराज होतो, अगदी त्याचप्रमाणे स्वामीसुद्धा खूप नाराज होतात. आणि आज स्वामी बहुतेक म्हणजे स्वामींचं माझं असं नातं वेगळे, ते कधी रुसतात, कधी मी सुद्धा त्यांच्यावरती नाराज होते. तर तुम्हाला माहितीच आहे की स्वामींची गाडी फायनली आलेली आहे. आपण टाटा टाटाची अल्ट्रॉज कार घेतलेली आहे. आणि हे सगळं स्वामींच्या सेवेतून शक्य झालं, कारण स्वामी माऊलींना माहीत होतं की खूप दूरदूरपर्यंत आम्हाला स्वामी मूर्ती आर्टचं जे काही सामान आहे ते गाडीवरती टू व्हीलरवरती आणायला जावं लागायचं. कधी कधी रात्री यायला घरी साडेबारा अकरा वाजायचे. चिन्मय एकटा घरी असायचा आणि मग कसं की तो दिवसभर घरी असल्यामुळं तो आणि स्वामी दोघं घरी असायचे. त्यामुळं आम्ही नाही का सेकंड हँड गाडीचा विचारसुद्धा केला होता खूप दिवसापूर्वी, पण नाही, इच्छा नाही झाली. कारण काय माहिती असं म्हणजे इच्छाच नाही झाली अशी गाडी कोणती आपण घ्यावी, कारण आमच्याकडे ऑलरेडी बुलेरोची पिकअप आहे, ती आपली ट्रान्सपोर्टला असते, ती पहिली गाडी आपली आहे महिंद्राची. त्याच्यानंतर काय झालं की आम्हाला अक्कलकोटला जायचं होतं.
आणि अक्कलकोटला जायचं असल्यामुळं आम्ही भाड्याच्या गाडीचा विचार केला. अभिषेकनी एक गाडी बघितली रेंटनी आणि असं ठरलं आपण अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर करूया. आणि काय माहिती अचानक काहीतरी विचार आला. जस्ट आम्ही शोरूमला गेलो, इथं थर्मॅक्स चौक म्हणून निगडी आहे, तर तिथे एक शोरूम आहे टाटाचं, तर तिथं आम्ही गेलो आणि गाड्या बघितल्या. पण एक गाडी तिथं आम्ही बुक केली होती ऑलरेडी. पण नंतर काय झालं, दोन दिवसांनी निर्णय बदलला आणि मग आम्ही आमच्या इथल्या जवळच्या शोरूमला असं सहज बघायला गेलो गाड्या. म्हणजे त्या गाडीला वेटिंग होतं एका महिन्याचं आणि एका महिन्याच्या वेटिंगचं गाडी नको होती आम्हाला. आम्हाला जी गाडी अवेलेबल आहे ती हवी होती. तर मग तिथं गेल्यानंतर आम्हाला एक गाडी अवेलेबल होती, मग ती आम्ही टाटाची अल्ट्रॉज बुक केली फायनली. तर त्या गाडीचा एक अनुभव असा आहे की ती गाडी बघा दुसऱ्या शोरूमला आम्ही बुक केलं, जो सेल्स पर्सन होता, जो आम्हाला गाडी दाखवायचं काम करत होता किंवा गाडीची इन्फॉर्मेशन देत होते, ते स्वामींचे सेवेकरी निघले. आणि मग आम्ही आम्हाला गाडीची माहिती बिहिती दिली आणि त्यांनी बघा फाईलवरती श्री स्वामी समर्थ लिहिलं अगोदर नाही का गाडीच्या. तर मी म्हटलं असं का दादा, तर ते म्हटलं मी स्वामींचा भक्त आहे, त्यामुळं माझ्याकडून किती गाड्या बुक होतील त्याच्या फाईलवरती मी श्री स्वामी समर्थ म्हणजे माझ्या गुरुचं अगोदर नाव त्याच्यावरती मी लिहूनच मी व्यवहाराला सुरुवात करतो ताई. तर खूप छान वाटलं की म्हणजे स्वामींची इच्छा होती की त्यांच्या सेवेकऱ्याकडून आम्ही गाडी ती बुक करावी. आणि गाडी बुक केल्यावरती बघा ना इतकी फास्ट प्रोसेस झाली की गाडी बुक केल्यानंतर एक पाचव्या दिवशीच गाडी आम्हाला भेट म्हणजे डिलिव्हरी भेटली. गुरुवारच्या दिवशी डिलिव्हरी आम्हाला भेटली बरं का. मेन म्हणजे गुरुवारच्या दिवशी डिलिव्हरी आम्हाला त्या गाडीची भेटली. आम्ही सोमवारी बुक केली, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि दोन दिवसामध्ये सगळं डॉक्युमेंट वगैरे. आणि खूप म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये एवढं लवकर पटकन काम काय माहिती कसं काय झालं, पण ते झालं आणि पटकन ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आम्ही डाऊन पेमेंट वगैरे केला, लोनची फाईल पण सकाळी त्या मॅडमकडं पाठवली आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी फाईल पाठवली, बुधवारी बुधवारी त्यांना बारा एक वाजेपर्यंत पेमेंट जमा झाला होता शोरूमला. मग विचार केला की असं कसं काय झालं, एक दोन दिवसात कसं काय बरं लोन प्रोसेस झाली, सह्या झाल्या, म्हणजे इतकं सगळं फास्ट झालं की आम्हालासुद्धा कळलं नाही. म्हणजे बघा आम्ही रविवार शक्य मागच्या गुरुवारी बघितली होती अक्कलकोटला जाण्यासाठी रेंटची गाडी आणि दुसऱ्याच गुरुवारी आमच्या दारामध्ये गाडी स्वामींची. म्हणजे हे आमच्यासाठी नाही का एका मिरॅकलपेक्षा काही कमी नाही आहे किंवा हाच मो खूप मोठा चमत्कार आहे आमच्यासाठी. आणि एवढ्या मोठ्या गाडीचं आम्ही कधी स्वप्न किंवा आम्हाला असं खूप काही मोठी स्वप्न आमची नव्हती. आणि कधी स्वामींना बघा, स्वामी समोर बसलेत, त्यांच्यासमोर सांगते, कधी स्वामींना आम्ही म्हटलं नाही आहे की आम्हाला गाडी पाहिजे, आम्हाला घर पाहिजे, बंगला पाहिजे, प्रॉपर्टी पाहिजे. कारण स्वामींना सगळं माहिती आहे, स्वामी सगळं जाणतात की माझ्या भक्ताला काय हवं आहे. आणि कसं आहे, स्वामींच्या सेवेत बघा बिना मागता खूप काही मिळतं, सातत्य असायला पाहिजे. अगदी स्वामी समोर बसलेत, त्यांची आत्ताच पूजा झालेली आहे स्वामींची. तर स्वामीसमोर सांगते की कधीही स्वामींना मी म्हटलं नाही की स्वामी मला गाडी पाहिजे, स्वामी मला बंगला पाहिजे, स्वामी हे पाहिजे. कारण कसं असतं की स्वामींना सगळं माहिती आहे आणि स्वामी जो आपल्यासाठी निर्णय घेतील तो योग्यच असतो. काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, त्यावेळेस समजायचं की माऊलींची इच्छा, माऊलींना वाटेल तेव्हा माऊली सगळं ठीक करतील आणि माऊली पाठीशी सदैव आमच्या आहेत.
माऊली आहेत म्हणून सगळ्या आयुष्यामध्ये गोष्टी शक्य झाल्या. आणि स्वामी मूर्ती आर्ट म्हणजे स्वामींचा आशीर्वादच आहे. कारण अगोदरपासून मी तीन वर्षापासून स्वामींना असं सजवायचं, त्यांना कपडे घाल, त्यांना हार घाल, त्यांना कानातले घाल, त्यांना आईचं रूप दे, म्हणजे पूर्ण स्वामींना सगळा देह अर्पण केला, आयुष्य अर्पण केलं की स्वामींशिवाय आमच्या घरामध्ये, आमच्या आयुष्यामध्ये स्वामीं सो स्वामींच्या अगोदर कोणाचं महत्त्व नाही आहे किंवा स्वामी आमच्या आयुष्यामध्ये अगोदर आहेत. कारण स्वामी आमचे सगळं काय आहेत. स्वामी गुरु आहे, स्वामी आई वडील आहे, स्वामींमध्ये आम्ही सगळी नाती अगदी बघतो. आणि वेळोवेळी माऊलींनी आम्हाला जपले, वेळोवेळी माऊली आहेत ह्याची प्रचिती तर त्यांनी वेळोवेळी आम्हाला दिलेली आहे. आणि कधी कोणी नसतं ना तेव्हा आपला गुरुच असतो. त्यामुळे तुम्ही बघा गुरुशी एकनिष्ठ राहा. तुम्हाला जर गुरुचं पाठबळ मिळालं ना ह्या जगामध्ये तुम्हाला कोणाचीसुद्धा गरज कधीही पडत नाही. कारण स्वामींच्या सेवेतनं जे मिळतं ना त्याचा आपण कधी विचारसुद्धा केलेला नसतो. कारण आपण आयुष्यभर जे करू शकत नाही तो देव एका क्षणात करतो, ह्याची प्रचिती तुम्ही स्वतःसुद्धा घ्या. पण सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे, सेवा तुमची निस्वार्थ असायला पाहिजे, कोणत्या भावाने सेवेत येता हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि स्वामी द्यायला लागले की तुमच्या हात घ्यायला कमी पडतील, एवढा मोठा स्वामी सेवेचा अनुभव आहे तो मी तुम्हाला सांगते. तसंच बघा स्वामींना गाडी बुक करायच्या अगोदर बघा बुकिंगची रिसीट, म्हणजे गाडी बुक केल्यानंतर मी रिसीट मला शोरूममधनं आली. कारण तुम्हाला माहिती आहे की पाच हजार रुपये आम्ही दहा हजार रुपये भरले होते बुकिंगसाठी. आणि ती रिसीट स्वामींसमोर ठेवली आणि स्वामींना सांगितलं की स्वामी गाडी बुक केली किंवा स्वामी तुम्ही खूप मोठं आम्हाला नाही का स्वामी सेवेतून फळ दिलं, असं स्वामींचं माझा एक संवाद चालला होता. तर बघा जी काही रिसीट होती ना शोरूमची त्याच्यावरलं फूल एकदम पटकन हललं स्वामींचं. खूप वेळ स्वामींशी मी बोलत होते. म्हणजे बऱ्याच ताई म्हणतात की आमच्या घरी फुलं पडत नाही, तुमच्याच घरी का पडतात, असं का? कारण कसं असतं जेव्हा तुम्ही स्वामींशी बोलता तेव्हा इकडं तिकडं आजूबाजू कोणाचाही विचार न करता माऊलींशी एकरूप व्हायचं. जेव्हा तुम्ही माऊलींशी पूर्ण अंतःकरणातनं एकरूप होता ना तेव्हा माऊली प्रत्यक्षात सगळ्या गोष्टी ऐकत असतात आणि माऊलींचं लक्ष असतं त्यांच्या भक्ताकडं, त्यांच्या सेवेकऱ्याकडं. कारण खूप काही गोष्टी बघा की तुम्ही स्वतः अनुभवा, नाहीतर कसं असतं की आपलं मन एकीकडं आणि चित्त एकीकडं आणि नुसतं देवाचं नामस्मरण ह्याला काय अर्थ नसतो. जेव्हा देवासमोर बसता तेव्हा सगळं विसरून जायचं आणि फक्त गुरु आणि आपण आहोत असं तुम्ही समोर चित्र बनवा किंवा स्वामींची मूर्ती समोर अशी ठेवा आणि स्वामींशी बोला. तर बघा स्वामीसुद्धा बोलतात, छोट्या छोट्या गोष्टीमधून स्वामींचं उत्तर किंवा कोणाच्या तरी माध्यमातून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळतं किंवा स्वप्नात काहीतरी संकेतसुद्धा तुम्हाला मिळतात. तर अशी स्वामींनी बघा एवढी मोठी गाडी अपेक्षेपेक्षा पण खूप मोठं फळ म्हणण्यापेक्षा त्यांनी दिली. कारण बघा आयुष्यामध्ये खूप संघर्ष केला आहे, खूप स्ट्रगल केला आहे, त्यामुळं ही गाडी, बंगला, कार ह्याचं काही खूप अप्रूप नाही राहिलेलं आयुष्यामध्ये. पण आनंद झाला कारण ती स्वामींनी घेतली ना म्हणून खूप आनंद झाला. नाहीतर कसं की मन खूप स्वामींच्या सेवेतून समाधानी आहे. कारण माऊलींसारखी एवढे मोठे गुरु माझ्यासोबत आहेत तर धनदौलत पैसा त्याच्यासमोर काहीच नाही आहे. आणि त्यांचं कार्य चालू आहे बघा, घरोघरी स्वामींच्या ह्या मूर्त्या जात आहेत, वस्त्र जात आहे, अलंकार जात आहेत, नॅचरल अगरबत्ती जाते, ओरिजिनल अग ओरिजिनल हिना अत्तर आहे, स्वामींचा गंध आहे. म्हणजे बघा फक्त ह्या एका कंताटोपीपासून माझं मी शॉप चालू केलं होतं, कारण अशी वस्त्र कुठंच भेटत नव्हती मला. मी स्वामींसाठी शोधत होते, तर मी विचार केला की आपण स्वतःच काहीतरी बनवू. तर आम्ही सुरुवात केली आणि बऱ्याच गरजू ताईंना रोजगारसुद्धा ह्याच्या माध्यमातून मिळाला. आता एक ताई आहे, त्याच वस्त्र शिवायचं काम करतात. कारण कसं असतं, स्वामींची इच्छा असावी लागते, कोणाला काही द्यायचं आणि कोणाला काही नाही, हे फक्त माऊली ठरवतात. आपल्या हातामध्ये कधीच काही नसतं, कारण माऊलींना जे योग्य वाटतं ते माऊली करतात. त्यामुळे त्यांची सेवा तुम्ही निस्वार्थ करा. बऱ्याच ताई म्हणतात की आमचं काम होत नाही, आम्हाला हे मिळत नाही, तसं नसतंय. आपला कर्म प्रारब्ध भोग असतो ताई, तो भोगल्याशिवाय स्वामींची आशीर्वाद आणि स्वामींचा स्वामींची भेट हे होत नाही. त्यामुळे बघा तुम्ही सुद्धा स्वामींची निस्वार्थ सेवा करा, तुम्हाला सुद्धा योग्य वेळ आल्यावरती स्वामींच्या सेवेचं फळ नक्की मिळेल. तर स्वामी आज जागेवरती बसायला तयार नाहीत, पण बघू आता स्वामींना झालेलं आहे, स्वामींचा अभिषेक झालेला आहे, स्वामींना छानशी फुलं वाहिलेली आहेत, तर स्वामींना आपण जागेवरती ठेवूया. तर माऊलींसोबत आज सगळ्यांनी खूप गोड असं नामस्मरण केलं, मलासुद्धा खूप छान वाटलं बरं का, की बऱ्याच ताईंनी स्वामींसोबत नामस्मरण केलं, बऱ्याच ताईंनी छान नामस्मरण केलं आणि आज अडीच हजार सेवेकऱ्यांनी स्वामींचं नामस्मरण केलं. स्वामीसुद्धा साक्षात बसून सगळं ऐकत होते. बघा स्वामी फुलं टाकतायत. तर खूप छान वाटलं मला आणि बऱ्याच ताईंनासुद्धा आज खूप छान वाटलं असेल, कमेंटमध्ये सांगतीलच. स्वामी आज टोपीसुद्धा वाकडी घालताय, काय झाले स्वामी? बसली टोपी, गरम होते बहुतेक, स्वामींना आज वस्त्र घालायची नाही आहेत. तर बघा स्वामींनी त्या रिसीटवरलं फूल कसं हलवलं तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळेल. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा निस्वार्थ करा. खूप आयुष्यामध्ये दुःख आहे तर भगवंताच्या चरणाशी राहा. ज्याची कधी कल्पनासुद्धा तुम्ही केली नसेल ते सुद्धा भगवंत तुम्हाला देत असतो. फक्त घेण्यासाठी आपले हात पुरेसे असले पाहिजेत. भगवंत हा देण्यासाठीच बसलेला आहे. आणि एक गोष्ट, आपण भगवंताजवळ गेलो असतो की माझं आयुष्यातलं दुःख दूर कर, दारिद्र्य दूर कर, आपण त्याला भजतो, तो आपल्यापर्यंत आलेला नसतो. त्यामुळं आपल्यालाच त्यांचं नामस्मरण अखंड करायचं आहे, आपल्यालाच त्यांची सेवा करायची आहे आणि सेवेचं फळ योग्य वेळ आल्यावरती प्रत्येकाला भेटतं, ह्याची प्रचिती मला खूपदा अनुभव आहे. तुम्हाला येईल. काही काही कामं माझेसुद्धा होत नाहीत किंवा नसतात जाईल, पण असं वाटतं की काहीतरी माऊलींची इच्छा असावी, माऊलींना जे योग्य वाटतील ते माऊली नक्की करतील. तर तुम्हीसुद्धा स्वामींची निस्वार्थ सेवा करा, स्वामींचा अभिषेक करा, स्वामींचा जप करा, स्वामी माऊलींना छान तयार करा. आता बरेच लोकं म्हणतात की स्वामींना काही नको असतं, तुमचे कपडे नको, फुलं नको, हार नको. अरे पण आपण आपल्या समाधानासाठी किंवा माऊलींना आपण आपल्या घरातली एक व्यक्ती मानतो. आता बघा आम्ही जरी कपडे स्वतःला घ्यायला गेलं तरीसुद्धा माऊलींना पहिल्यांदा अगोदर कपडे घ्यायचो आम्ही आधी, मग स्वतःला कपडे. पहिलं काही वस्त्र वगैरे नव्हते, पण असंच नाही का एखादं ब्लाऊज पीस किंवा एखादा वेलवेटचा कपडा घ्यायचा, त्याला शिलाई मारायची किंवा एखादा फेटा रेडीमेड आणायचा, असं काम माझं आधीपासून चालू असायचं. पण बघा आज स्वामींनी त्यांची सेवा एवढ्या वर्ष केली, स्वामींनी बघितलं की शीतल कुठून कुठून कपडे आणायची, काय काय करायची, आणि आज स्वामींनी एवढं मोठं स्वामी मूर्ती आर्ट उभा करून दिलं. कारण त्यांनी तीन चार वर्ष परीक्षा घेतली माझी की काय सेवा करते, मला काय मागते, पण स्वामी समोर बसलेत. आजपर्यंत स्वामींना कधीच काही नाही मागितलं आणि स्वामींनी कधीच काही कमी पडू दिलं नाही मला. वेळोवेळी आमच्या पाठीशी उभे राहिले, वेळोवेळी आम्हाला साथ दिली, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं, वेळोवेळी चांगल्या लोकांना भेटवलं आणि वेळोवेळी दूर लोकांपासून लांब राहा असा त्यांनी इशारासुद्धा दिला, सावधसुद्धा केलं. काही लोकं वाईटसुद्धा असतात आयुष्यामध्ये, त्या लोकांपासून दूर राहा किंवा ती लोकं आपल्या आयुष्यात नको ह्याची स्वामींनी पूर्ण काळजी घेतलेली असते. कारण आपल्या भक्ताला कोणामुळे त्रास नको, कोणाची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये नको, कोणी वाईट लोकं करतात ते लोकं आपल्यापर्यंत पोचायला नको, ह्याची स्वामी पुरेपूर काळजी घेतात. कारण कसं असतं, साक्षात ब्रह्मांड नायक आपल्या घरी बसलेले आहेत, त्यामुळं कोणत्याही गोष्टीची चिंता नाही, कोणत्या गोष्टीची काळजी नाही. कारण प्रत्येक माझ्या आयुष्याचा योगक्षेम हा माझे माऊली वाहत असतात आणि माऊली असताना कोणत्याही नात्याची कधीच गरज पडत नाही. तर बऱ्याच त्यांना मला हे सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा स्वामींचं अखंड नामस्मरण करा, स्वामींचं सारामृतचे तीन तीन अध्याय वाचा, स्वामींची आरती करा, स्वामी माऊलीला छान नैवेद्य बनवा, जे काही खडीसाखर, गुळ फुटाणे, शिरा, कांदा पोहे, उपीट, चपाती भाजी, वरण भात जे काही बनल ते स्वामींना सर्वात अगोदर दाखवा, त्याच्यानंतरच तुम्ही ग्रहण करा. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया.